छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! गुंठेवारी खरेदी विक्री झालीच पाहिजे. गुंठेवारी खरेदी विक्री सुरू झालीच पाहिजे. गुंठेवारी खरेदी विक्री सुरू झालीच पाहिजे. कोण म्हणताय करत नाही.
सरकारनं गुंठेवारी खरेदी विक्री बंद केलेली आहे. उच्च न्यायालयाचा निकाल झाला होता की गुंठेवारी खरेदी विक्री सुरू करा, त्याच्यावर सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. वास्तविक पाहता गुंठेवारी खरेदी विक्रीला सरकारनं परवानगी दिली, त्या जागेवर बांधकामाला परवानगी दिली, वित्तीय संस्थांनी लाखो रुपयांचं कर्ज अशा मिळकतींना दिलं आहे आणि अचानक सरकारनं ही परवानगी बंद केल्यामुळं मागच्या 4-5 वर्षापासून लाखो मिळकती अशा गुंठेवारीच्या कचाट्यामध्ये अडकलेल्या आहेत आणि लोकांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. कित्येक लोकांना आजारपण असू द्या, शिक्षण असू द्या, लग्नाची समस्या असू द्या, अशा वेळेस मिळकत विकता येत नाही. मिळकती कवडीमोल भावामध्ये लिहून घ्यायच्या आणि त्या बळकवण्याचं प्रमाण Solapur शहरात नाही तर सगळ्या Maharashtra मध्ये वाढीस लागलेलं आहे. आणि दुसरीकडे प्रॉपर्टी कार्ड देण्याची घोषणा सरकारने केली, त्यासाठी वेगळ्या ऑफिसची निर्मिती केली, मात्र 1% देखील त्या ऑफिसचं काम पुढे सरकलेलं नाही. अशा दुष्टचक्रामध्ये Solapur शहर आणि Maharashtra अडकलेला आहे. Solapur शहर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचं देखील याकडे लक्ष नाही आहे. संभाजी आरमारचं आजचं चौथं आंदोलन आहे. आम्ही गुंठेवारी खरेदी विक्री चालू करण्यासाठी सातत्यानं आवाज उठवला. यापूर्वीचे पालकमंत्री विखे पाटील यांच्याशी संपर्क केला, त्यांना निवेदन दिलं. नंतरचे पालकमंत्री म्हणजे सध्याचे चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे देखील ही मागणी मांडली, तरी सरकारला जाग येत नाही. आता उद्यापासून विधानसभेचं अधिवेशन चालू होणार आहे. लाखो लोकांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न या अधिवेशनामध्ये मार्गी लागावा यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आजचं आंदोलन आहे. हा प्रश्न मार्गी नाही लागला तर या गुंठेवारीच्या प्रश्नामुळे पीडित असलेल्या हजारो लोकांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.